ती कोणची?
शर्यत ती अशी, जर तुम्ही हरलात आमच्या बायका, आम्ही तुमचे नवरे.
आणि जर जिंकले तर? हो, दोन्ही झाले तुमचे का?
अरे मग तू ठरव ना, तू ठरव सांग मला. कोणी आवडीनं राहणार आता वय.
मला जोडीला किशोर आप्पा आहे बाई. हा बघ, आम्ही किशोर आप्पा आणि आम्ही दोघं एक, घाबरू नको.
हा का? बरोबर. आम्ही जर हरल्या तर तुमच्या बायका, जर जिंकल्या तर आम्ही 10 मुली आहे.
हा.
10 मुली जर 6 झालं ते साडे.
कोणाला?
तुम्हाला.
एक तुझ्या आईची शिवरी तुझ्या एक आ आ आ आ लवची एक शब्द माणसाला पातळ धुण्याचं बोलते.
तुम्ही हसू नका हो.
तुम्ही हसू न. तुला हसण्याचा आणि रडण्याचा अभिनय कळतो का नाही रे?
तुमचं रडणं बी कळत नाही, हसणं बी कळत नाही.
अरे ते हसत नाही रे, ते हसत नाही रे, ते गाणे म्हणतात.
गाणे म्हणता रे. ठाकरे ठाकरे, काय बोलली काय बोलली?
काय बोल, काय बोल?
पातळ मला.
तुम्हाला बोल, तुम्हाला, तुम्हाला बोल.
हा.
अरे विदेशी रे इस्किंडा आपल्या इकडे या. बाई, एवढ्या मोठ्या माणसाला म्हणता पातळ धुवा लागतील.
नाही तर मग काय?
बाई, भारतात एक नंबर आहे भाऊचा पातळ धुण्या.
कशात हो?
एक नंबर आहे आपला भारतात.
बाई.
याशी काय चालता हो?
हम्म?
याशी काय चालता?
तो कोंबड्या लोक ऐकत होता ना बाई, पहिले यालेच लटकणार होता.
हा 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 का?
दिनभर मा सदा एक लोकांना पाय मोडच बाई तो.
हा
हा बाई, I mister Jaj Bhau.
हा.
I mister Jaj.
Mister Jaj Bhau.
Oh Vatika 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 Vatika.
What what what
No Vatika, no Kini Palace, Kini Palace, Kini.
oh yeah yeah, किनी police किनी police.
Oh no Kini Palace, no express, express.
Oh yes police
I mister Jaj.
Jaj Bhau.
Hello डडन
हे काय असं?
नवीन गुट.
नवीन गोट आहे बाई, नवीन गोट, नवीन गोट.
हो या नवीन गुट. हा नवीन गुट आमचं चोकलं.
हा चुकलं म्हणायचं, चुकलं.
त्याच बोललो मी बाई आमचं चोकलं.
अरे आता बाईल्या चोखाला राहिना, चुकलं.
त्याच बोललो मी बाई आमचं चोकलं.
ओ आता ते आता ना जनावर नाही, बाहेर देशाचा आहे, त्याला आपल्याकडची भाषा येत नाही. तो म्हणतो आमचं चुकलं का? पण त्याला चुकलं नाही ना, तुम्ही चुकलं म्हणून तो म्हणून राहिला. आपण निघूया.
हो या त्याच बोललो मी आमचं चोकलं.
आता बाई, I mister Jaj भाऊ इकडे राहत नाही, लंडन.
हा हा हा. लंडन तिकडे कशाला आले होते?
लोसण उपटाली येत.
हो तुम्हारे यहाँ लोशन मिलता है?
मग आमना प्रत्येक घर लायला आहे.
ओ हमको चाहिए थोड़ा लोशन.
थोडा नाही बटा, भेटणे भेट उपाडीली जायला.
हमारा संध्या को लगता है थोड़ा लोशन.
बाई.
आमचं चोक.
अरे तुझा बोल रे. आता घडी घडी चोकाला जायला बाई.
हा.
भारतात 2 नंबर आहे भाऊचा.
कशा तो?
जंपर दुनिया.
असं आहे का? आणि हे हो?
यांना ओळखा बाई.
हे कोण?
मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी आहे बाई.
ऐकलं बाई, काय बोलला?
काय बोलले?
मुत्री छोटी.
संडास मोठी. मूर्ती.
हा, मूर्ती मूर्ती.
ज्याप्रमाणे सचिन तेंडुलकरचा ओल्ड जगामध्ये 1 नंबर आहे, तसा भाऊचा 3 नंबर आहे.
कशा तो?
लंगा दुनिया.
आणि हे हो?
बाई, जेवढी आहे तेवढंच काम.
हा.
समजिले ते काय करायचं हा.
मी काय म्हणते, ऐका ना.
काय?
यांना म्हणा उठून उभी राहा ना.
आता पहिले बी सांगेल होतं.
हो, हो. हा ना मग.
नाही, पहिले
अहो, थोडीशी उठून उभी राहा तुम्ही.
पहिले बी सांगेल होतं ना.
हा ना मग.
तेवढं जमत.
हाय.
काय काय नाही, पहिले बी सांगेल होतं ना.
या, हे कोण आहे?
हा?
हे कोण आहे?
बापून त्याच ना.
हा.